आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. आरग जिल्हा परिषद गटात भाजपचे शोभा खोत, विनोद गायकवाड, जयश्री पाटील यांचा दणदणीत विजय. तिन्ही उमेदवार सर्वाधिक्य मतांनी विजयी. गावात गुलालासह फटाक्यांची आतिषबाजी, भाजपचे वर्चस्व कायम. मिरज पूर्व भागातील आरग जिल्हा परिषद गटात भाजपने पुन्हा एकदा आपले वर्चस्व निर्माण केले आहे. भारतीय जनता पार्टीच्या आरग जिल्हा परिषद गटातून शोभा वसंत खोत, आरग लक्ष्मीवाडी पंचायत समिती गणातून विनोद वसंत गायकवाड आणि खटाव लिंगणूर गणातून जयश्री मारुती पाटील यांचा दणदणीत विजय झाला. तसेच विरोधी गटाच्या काँग्रेस पक्षाचे प्राजक्ता चौगले, अप्पासो उर्फ दीपक कवाळे, लिंगणूरच्या वीणाताई पाटील यांचा दारुण पराभव झाला. सर्व विजयी उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह गावात मोठा जल्लोष केला. श्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी येथे विजयी उमेदवार शोभा वसंत खोत व विनोद वसंत गायकवाड यांनी महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर लक्ष्मीवाडी मार्गे आरग येथे बाईक रॅली आली. यावेळी गुलालाची उधळण करीत भव्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. हजारोंच्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांनी जेसीबीमधून गुलाल उधळला. आरग बाजारपेठेतील प्रमुख मार्गावरून शोभा खोत व विनोद गायकवाड यांची विजयाची फेरी निघाली. यावेळी ग्रामस्थांनी जागोजागी विजयी उमेदवारांचे जंगी स्वागत केले. हनुमान मंदिर येथे विजयी उमेदवारांनी दर्शन घेतले. पुढे आरग मनसूरवाडी मार्गे शिंदेवाडी गावाला विजयी उमेदवारांनी भेट दिली. त्यानंतर आरग जिल्हा परिषद गटातील लिंगणूर, खटाव, संतोषवाडी, जानराववाडी या गावात जाऊन ग्रामस्थांची भेटी घेतल्या. यावेळी वसंत खोत, सागर वडगावे, किरण पाटील, अमर पाटील, मारुती उर्फ पिंटू पाटील, शिंदेवाडीचे अविनाश पाटील, शंकर पाटील, कुमार बनसोडे, खटावचे रावसाहेब बेडगे यासह शेकडोंच्या संख्येने कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.